थायरॉइडचा मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतो आणि काय लक्षण आहेत?
थायरॉईडचा खूप जास्त इम्पॅक्ट मानसिकतेवरती होतो. तुमच्या TSH levels आणि मानसिकता हे अगदी एकमेकांवरती अवलंबून नक्कीच आहे. त्यामुळे ते एक विशेष सर्कल म्हणायला हरकत नाहीये. मग TSH वाढतं, TSH वाढलं की तुमची मानसिकता अजूनच त्रासदायक व्हायला लागते. त्यामुळे तुमच्या कुठल्याही स्ट्रेसफुल सिच्युएशनमध्ये किंवा इमोशनल अपडाऊन्समध्ये तुमच्या थायरॉईड लेवल्स डिस्टर्ब झालेल्या, मोस्टली TSH वाढलेलंच आपल्याला दिसतं.
आपण जेव्हा थायरॉईडची ट्रीटमेंट घेतो आहे, आपण आता एक गोळी घेतो आहे, आपल्याला त्यांनी सांगितलेलं असतं की ही गोळी घ्यायची, आपल्याला आयुष्यभर ही गोळी घ्यायची, तर आपण तिथे फक्त TSHचे रिपोर्ट, T3 T4चे रिपोर्ट बघतो, ते नॉर्मल असतात. त्याच्यावर आपण काम करत नाही. आपण हार्मोन्सची गोळी घेतो आहे, ते केमिकल आपण घेतो आहे, पण जी लक्षणं ऑलरेडी मानसिक लक्षणं तयार झालेली आहेत त्याच्यावर आपण काम केलेलं नसतं. त्याच्या जसं एन्झायटी मी मगाशी म्हटलं, डिप्रेशन म्हटलं किंवा हे मूड स्विंग्स आहेत, हे सगळ्या गोष्टींवर आपल्याला काउन्सिलिंग थ्रू किंवा तो खास माइंडवर लक्ष देऊन त्याच्यावर उपचार घेणं गरजेचं असतं.
मानसिक आरोग्य आणि झोपेचा काही संबंध आहे का?
हां, शेवटी झोप तुमची डिस्टर्ब आहे तर तुमचं वजन वाढणार आहे. वजन वाढलं की तुमचे थायरॉईड लेवल्स TSH particularly वाढणार आहे.
नेहमीच्या जगण्यातला विषय आहे आजचा. मना सज्जना म्हणू नका, मनोबोध म्हणू नका, पण जे दिसत नाही त्यावर आज बोलायचंय, ते म्हणजे आपलं मन. आपल्या मनाबद्दल कित्येक ग्रंथांमध्ये उल्लेख आहे, पण मग तरीही का आपण दुर्लक्ष करतो ह्या मनामध्ये? आत्तापर्यंत मी जसं बघितलेलं आहे, कुठल्याही कवीला ह्या मनावर कविता केल्याशिवाय तो कवी असल्याचा पुरावा सिद्ध होत नाही असं वाटतं. प्रत्येकाने कविता केलेली आहे, प्रत्येकाने मनाला जपलेलं आहे, पण आपण खरंच जपतो का हो ह्या मनाला? एक आकडा असा सांगतोय की 40 कोटी भारतीय हे मानसिक आरोग्य जपत नाहीयेत. खूप मोठा आकडा आहे, प्रचंड मोठा आकडा आहे. तर मग का प्रश्न पडतायत हे आपल्याला असे? थायरॉइडमध्ये सुद्धा ही सगळी लक्षणं सामान्य दिसतात. चिडचिडेपणा, mood swings, anxiety, panic attacks ही सगळी लक्षणं दिसतात. पण आपण ह्या सगळ्या लक्षणांचा कधी थायरॉइडशी संबंध जोडतो का किंवा त्याकडे खरंच लक्ष देतो का? तर आजचा एपिसोड हा ह्याबद्दलच आहे. आपल्याला आपल्या मनावर बोलायचंय, आपल्या मनाला सांभाळायचंय आणि ते कसं सांभाळायचंय तर बघूया काय आहे. नमस्कार, मी संपदा हुद्देदार. Thyroसंवाद ह्या आपल्या थायरॉइडवरील पहिल्या मराठी पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
मी जसं म्हणाले, आजचा विषय हा मनाचा आहे आणि मी फार वेळ घेणार नाहीये तुमचा. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर चंद्रश्री कुलकर्णी, MD Ayurveda आणि थायरॉईड फ्री फॉरेव्हर ह्या संस्थेच्या संस्थापिका, तसेच डॉक्टर मेधा जगताप ह्या काउन्सिलिंग सायकोलॉजिस्ट आहेत. आपल्याला आजच्या ह्या मन ह्या विषयावर ह्यांच्यासोबत बोलायचं आहे. चला आजचा विषय सुरू करूया. खूप खूप स्वागत तुम्हा दोघींचं.
धन्यवाद.
धन्यवाद.
खूप जवळचा विषय आहे पर्सनली सुद्धा, कारण असं पाहण्यात येतंय की आपण बोलतच नाही.
नक्कीच. <chuckles> हं.
म्हणजे काय वाटतंय मला, मी कुठल्या फेजमधनं जातीये ह्याबद्दल बोलत नाही, पण उगाच घरात आदळआपट चालू असते किंवा चिडचिडेपणा चाललेला असतो, किंवा मला ह्यातलं अजून एक दुर्दैव हे वाटतं की कोणाजवळ बोलावं हे पण आपल्याला कळत नाही. म्हणजे काय बोलावं हेही कळत नाही, कोणाजवळ बोलावं हेही कळत नाहीये.
हं, हं, हं.
तर मला आज ह्या खूप महत्वाच्या विषयावर तुमच्या दोघींकडनं गायडन्स हवाय. सुरू करूया?
हो.
नक्कीच. येस.
सो मला थायरॉइड पासूनच आपण सुरू करू. ओके, सो थायरॉइडचा मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतो आणि काय लक्षणं आहेत?
थायरॉईडचा खूप जास्त इम्पॅक्ट मानसिकतेवरती होतो. आपण पाहिलंय T3, T4, TSH हे जे हार्मोन्स थायरॉईडमध्ये डिस्टर्ब होतात, त्यातलं TSH आपल्या ब्रेनमधल्या हायपोथॅलॅमसमधून, पिट्युटरी ग्लँडमधून सिक्रेट होतं. त्यामुळे तुमच्या कुठल्याही स्ट्रेसफुल सिच्युएशनमध्ये किंवा इमोशनल अपडाऊन्समध्ये तुमच्या थायरॉईड लेवल्स डिस्टर्ब झालेल्या, मोस्टली TSH वाढलेलंच आपल्याला दिसतं. आणि मानसिकतेवर परिणाम होणं, तुमच्या TSH levels आणि मानसिकता हे अगदी एकमेकांवरती अवलंबून नक्कीच आहे. त्यामुळे ते एक विशेष सर्कल म्हणायला हरकत नाही आहे. सो मग TSH वाढतं, TSH वाढलं की तुमची मानसिकता अजूनच त्रासदायक व्हायला लागते. लक्षणांमध्ये म्हणशील तर सगळ्यात महत्त्वाचं आणि अगदी ऐकायला मिळणारं म्हणजे मूड स्विंग्स.
ओ राईट.
की आत्ता चांगली आहे आणि आत्ता अचानक काय झालं, एवढा पॅनिकनेस कसा काय आला, एवढी चिडचिडेपणा कसा काय वाढला. सो मूड स्विंग्स हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षण दिसतं. आत्मविश्वास कमी होताना दिसतो. खूपदा पेशंट्स आम्हाला असे दिसतात की मी गाडी चालवायचे, पण आता मला गाडी चालवायचा भीती वाटते किंवा मी नाही चालवू शकत आहे. सो तिथं आपल्याला तो परिणाम दिसतोच. आणि त्याच्याबरोबरच चिडचिडेपणा वाढलेला असतोच. आणि पॅनिकनेस किंवा अचानक आलेल्या त्या अँझायटीमुळं सुद्धा छातीत धडधडणं, घाबरल्यासारखं होणं, कुठल्याही गोष्टीची भीती वाटायला लागणं, यासारखे लक्षणं खूप जास्त तीव्रतेनं दिसायला लागतात.
तुम्हाला काही ऍड करायचं डॉक्टर?
हो, बेसिकली आपण जेव्हा hypothyroidism किंवा hyperthyroidism म्हणतो त्याच्यामध्ये मानसिक लक्षणं थोडीशी डिफरंट दोन्हीमध्ये असू शकतात.
अच्छा, ओके.
hypothyroidism मध्ये बेसिकली आपल्याला डिप्रेस असणं किंवा थकवा जो असतो, मानसिक थकवा जास्त असतो.
विचारांमध्ये गोंधळ असतो, म्हणजे निर्णय घेण्याच्या क्षमतेमध्ये तुमचं खूप गोंधळ दिसून येतो. मी करतेय की नाही ते बरोबर आहे.
बरं.
जसं आता मॅम म्हणाल्या की आत्मविश्वास कमी आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टीला ते विचार करत राहतात की मी करेक्ट आहे की नाही, कारण सेल्फ वर्थच आपल्याला ती त्यांची कमी झालेलं, कॉन्फिडन्स कमी झालेला असतो,
राईट. कॉन्फिडन्स कुठेतरी कमी असतो.
कन्फ्युजन वाढतं.
जास्त असतं. आणि तो थकवा, मानसिक थकवा बरोबर शारीरिक थकवा एकत्र आल्यामुळे त्यांची लक्षणं जास्त प्रमाणामध्ये त्यांच्यामध्ये दिसून येतात. हायपरथायरॉइडिझममध्ये ह्याच्याबरोबर उलटं असतं, कारण तिथे आपलं हार्मोन जास्त सिक्रेट झालेलं असतं.
हो.
सो त्यांच्यामध्ये पण मूड स्विंग दिसतात, त्यांच्यामध्ये कधी अतिउत्साह दिसतो आणि मग अति थकवा येतो. अतिउत्साहामध्ये ते खूप सारी कामं करतात आणि मग खूप लवकर थकून जातात.
बरोबर.
आणि हायपरमध्ये एन्झायटी खूप जास्त प्रमाणामध्ये दिसून येते.
बर.
सो त्यांच्यामध्ये पॅनिक अटॅक, छातीत धडधडणं, तो थकवा जाणवणं, त्यांचं आपण जसं म्हणतो की विसरभोळेपणा, तो पण त्यांच्यामध्ये
बरोबर.
विस्मरण अगदी.
जास्त गरज. मेमरी लॉस हा दोन्ही थायरॉईडच्या डिसऑर्डरमध्ये दिसून येतो.
खूपच भयानक आहे म्हणजे हे.
तो ब्रेन एक दुसरं एक पद्धत एक ब्रेन फॉग, म्हणजे आपल्याला माहिती आहे सगळं करायचं आहे पण ते आयत्या वेळेला सुचत नाही, म्हणजे त्याला आपण तो ब्रेन फॉग म्हणतो आहे की मी हे पूर्वी खूप छान करत होते पण आता नाहीच जमत आहे मला.
Brain fog.
Yes. So ह्या गोष्टी ह्या दोन्ही प्रकारच्या थायरॉईडच्या डिसऑर्डरमध्ये आपल्याला दिसून येतात. आणि तिसरी म्हणजे आता हे तर आपण थायरॉईडच्या वेगवेगळ्या पार्ट्समध्ये प्रकाराबद्दल बोलतो आहे, पण सामाजिक जीवनावर पण त्याचा परिणाम होतो, कारण हे जे लक्षणं तुम्हाला दिसतात आहेत मानसिक, ती मानसिक लक्षणांमुळे नातेसंबंधामध्ये दुरावा होतो, कारण चिडचिड कटकट होतीये घरामध्ये, काम होत नाहीये, पूर्वीसारखं काही काम होत नाही, कामाच्या ठिकाणी पण ते दिसून येतं, कारण तिथे निर्णय क्षमता नाही आहे.
बरोबर.
पूर्वी ज्या पद्धतीने तुम्ही काम करत होता ते आता तुम्ही करू शकत नाही आहे, त्यामुळे तिथे पण तो डिस्टर्बन्स होतो.
ओके.
आणि स्वतःमध्ये मी कुठेतरी आता कमी होत चालली आहे, माझ्याकडनं ह्या गोष्टी जमत नाहीये, हा गिल्ट वाढत जातो. सो ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एक चक्र तयार होतं, म्हणजे आधी ही लक्षणं आहेत आणि त्या लक्षणातून विचारांचं चक्र सुरू होतं आणि त्या चक्रामध्ये ती व्यक्ती अडकत जाते.
परिणाम. ओके.
सो इतकं म्हणजे मी म्हणेल की थायरॉईड आणि मानसिक लक्षणं हे इतकं इंटर रिलेटेड आहे आणि ते रिव्हर्सिबल आहे.
ओके.
म्हणजे कसं आहे की थायरॉईड डिस्टर्ब झाला आहे म्हणून मानसिक लक्षणं आली आहेत, मानसिक लक्षणं वाढली आहे म्हणून TSHच्या लेवल परत वाढले आहेत.
थायरॉइड डिस्टर्ब होतोय. राईट.
सो हे असं सर्कल चालू होतं आणि त्या सर्कलवर आपल्याला काम करायचं आहे.
परफेक्ट. म्हणजे हे जे तुम्ही सांगितलेले ही लक्षणं मी माझ्या आजूबाजूच्या मैत्रिणी, कधी माझ्यामध्ये पण बऱ्याच वेळा पाहते.
पाहते.
अगदीच.
पण मला हेच म्हणायचंय की जेव्हा ही सगळी लक्षणं दिसतायत आपल्याला, ओके, मानसिक लक्षणं किंवा शारीरिक लक्षणं, जसं
हं, हं, हं.
करेक्ट.
तुम्ही म्हणालात एका क्षणी मी खूप उत्साही आहे, एका क्षणी मी खूप थकून गेलेली आहे, ही शारीरिक लक्षणं सुद्धा, आणि मग थायरॉइडची सुद्धा लक्षणं दिसतायत दुसरी, तर मग दुर्लक्ष का होतं एवढ्या महत्वाच्या गोष्टींकडे?
सगळ्यात येस, ॲक्चुअली सगळ्यात महत्त्वाचं 90% लेडीज आहेत ज्या थायरॉईडनी ग्रस्त आहेत आणि त्यांचा तो स्वभावच असतो की स्वतःकडे लक्षच द्यायचं नाही आहे.
हा, सांगा.
त्यामुळे हे सिम्प्टम्स दिसले ना की ठीक आहे, मला चिडचिडेपणा होतोय, मला थोडे मूड स्विंग्स होत आहेत, तर ते होणारच आहे, ठीक आहे ना, थायरॉईड आहे, it's okay. स्वतःकडं लक्ष न देण्याची जी प्रवृत्ती आहे त्याच्यामुळं बाकीच्यांनाही त्याचा तेवढा सिरियसनेस कळत नाही की घरातल्यांना जाणवत असतं. सगळ्यात जास्त मुलांवरती हा इम्पॅक्ट होतो, कारण स्त्रियांचा सगळ्यात राग काढण्याचं एक साधन म्हणजे घरातली
हलपट होतो.
मुलं ॲक्च्युली
मुलं असतात म्हणायला हरकत नाही. सो हे सगळ्यांना कळत असतं की हिला काहीतरी त्रास होतो आहे, पण स्वतःकडंच पहिलं एक तर लक्ष द्यायची टेंडन्सी नाही आणि घरच्यांकडून म्हण, आपण स्वतःच जर देत नाही तर घरच्यांकडनं अपेक्षा करणं पण चुकीचं ठरतं.
अगदी बरोबर.
त्यामुळं तो दुर्लक्षित राहतो आणि ही अशीच आहे, म्हणजे ही
म्हणजे रोजच झालं.
ती चिडते तर.
चिडतेच, हे रोजचंच आहे. इतक्या पद्धतीने आपले अगदी जवळचेच आपल्याच घरचे लोक सुद्धा आपल्याकडे दुर्लक्ष करायला लागतात.
अगदी.
नक्की.
तुम्हाला काही सांगायचंय डॉक्टर ह्यामध्ये?
नाही, मॅम म्हटलं तर करेक्ट आहे की दुर्लक्ष केलं जातं आहे त्याच्यामध्ये.
ओके.
आणि दुसरं असं होतं की याचं डिफरन्शिएट करता येत नाही. म्हणजे आता थायरॉईड आहे, थायरॉईडची ट्रीटमेंट ती घेती आहे, सो ओके, म्हणजे ती बरी आहे, त्याचा मानसिक तिच्या लक्षणांशी काही संबंध आहे हेच माहिती नाही, हा अवेअरनेसच नाही आहे.
ओके. अवेअरनेसच ओके.
सो ते आपल्याला तिथे थोडंसं काम करणं गरजेचं आहे किंवा तिथे लक्ष देणं गरजेचं आहे की ही असं करते तर का करते.
बरोबर. आता तुम्ही सांगितलं की घरच्यांना हे माहिती असतं की ही चला ही थायरॉइडची ट्रीटमेंट घेतीये, पण ही लक्षणं आहेत. ओके. मला माझा प्रश्न त्याच संदर्भात आहे डॉक्टर की थायरॉइडचे रिपोर्ट सगळे नॉर्मल दिसत आहेत, पण लक्षणं काही कमी नाही आहेत. ही मानसिक चिडचिडेपणा, घसमुसळेपणा, विसरभोळेपणा हे चालूच असतं.
करेक्ट आहे.
मग तुम्ही काय सांगाल ह्यावर मला?
हां, आपण जेव्हा थायरॉईडची ट्रीटमेंट घेतो आहे, आपण आता एक गोळी घेतो आहे, आपल्याला त्यांनी सांगितलेलं असतं की ही गोळी घ्यायची आपल्याला आयुष्यभर ही गोळी घ्यायची, तर आपण तिथे फक्त TSHचे रिपोर्ट, T3, T4चे रिपोर्ट बघतो, ते नॉर्मल असतात. पण त्या गोळीने तुमच्या शरीरावर झालेले, म्हणजे जेव्हा थायरॉईड तुमचा बिघडतो त्यावेळेला आपल्या मेंदूमध्ये जे आपले न्यूरोट्रान्समीटर आहेत त्यांचे अफेक्ट झालेलेच असतात. त्याच्यावर आपण काम करत नाही, आपण हार्मोन्सची गोळी घेतो आहे, ते केमिकल आपण घेतो आहे, पण जी लक्षणं ऑलरेडी मानसिक लक्षणं तयार झालेली आहेत त्याच्यावर आपण काम केलेलं नसतं, त्यामुळे ती लक्षणं तशीच राहतात. आपण फक्त TSHच्या लेवल बघून आता ही नॉर्मल आहे असं नाही म्हणू शकत. त्याच्या जसं एन्झायटी मी मगाशी म्हटलं, डिप्रेशन म्हटलं किंवा हे मूड स्विंग्ज आहेत, हे सगळ्या गोष्टींवर आपल्याला काउन्सिलिंग थ्रू किंवा तो खास माइंडवर लक्ष देऊन त्याच्यावर उपचार घेणं गरजेचं असतं.
ओके.
त्यामुळे मग असं वाटतं की लक्षणं का राहतात, तर लक्षणं राहतात त्याच्यामध्ये.
लक्षणं राहतात. ओके. मघाशी मी तुमच्याकडे येते, तुमच्यासाठी माझ्याकडे एक विशेष प्रश्न आहे.
हो, हो, हो. नक्कीच, नक्कीच.
पण मघाशी यांनी एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये हे सांगितलं होतं की कौटुंबिक कौटुंबिक, सामाजिक, शारीरिक, मानसिक या सगळ्या गोष्टींवर परिणाम होतो जेव्हा आपण थायरॉइडच्या मानसिकतेबद्दल
<laughs> हो.
बोलतो.
बोलत होतो तेव्हा. ओके, मग अशा पेशंटला भावनिक समर्थनाची गरज भासते का आणि ती कशी असावी?
नक्कीच. म्हणजे ते भावनिक समर्थन माझं तर म्हणणं आहे की प्रथम कुटुंबाकडनं येणं खूप गरजेचं आहे, कारण ती सगळ्यात जवळच्या व्यक्ती असतात त्यांच्या जवळच्या, आणि तिथूनच जो आपण म्हणतो ना दुर्लक्षित राहते ती व्यक्ती नेहमी, की तिच्याकडे म्हणजे ती कुणाला एक तर तिला स्वतःला कळत नसतं की आपल्याला काय होतं आहे, आणि तिला कळत नाही मग ती काय सांगणार आहे.
अगदी बरोबर.
तिची फक्त चिडचिड दिसते, तिचे फक्त मूड स्विंग दिसतात, ते थकवा दिसतोय किंवा ही नुसती झोपलेलीच असते, ही पहिल्यासारखी काम करत नाही आहे, एवढंच फक्त दिसतं. पण हे ती का करती आहे याची कारणं कुटुंबाने समजून घेणं गरजेचं आहे. आणि दुसरं मी त्या व्यक्तीच्या बाबतीत पण म्हणेल की आपल्या इथे महिलांचं कसं आहे ना की त्यांना पण स्वतःला कळत नाही आणि नाही म्हणणं हे जमत नाही.
अगदी बरोबर.
सो तो माझ्या दृष्टीने सायकोलॉजीमध्ये आम्ही हा खूप महत्वाचा इफेक्ट आहे, कारण हे ते सेल्फ वर्थ आहे की
खरं.
बरोबर.
मला जमत नाही आहे तर मला ते स्पष्टपणे सांगता आलं पाहिजे की हे आता मला होत नाहीये. आणि स्वतःला दोषी समजणं की माझ्याकडनं आता मुलांचं नीट होत नाहीये, मी पहिल्यासारखंच घरातल्या सगळ्या वस्तू करत नाहीये किंवा गोष्टी करत नाहीये, तर तो गिल्टमध्ये ते अजून डिस्टर्ब होत राहतात. इथे काय करणं गरजेचं आहे की तुम्ही कुटुंबासमोर बसा आधी की मला हा हा त्रास होतोय, माझी चिडचिड वाढली आहे, माझा थायरॉईड असो किंवा मी असं म्हणेल की थायरॉईडबद्दल जो मी मगाशी म्हटलं की अवेअरनेसच नसतो की हे थायरॉईडमुळे आहे, तो ॲटलिस्ट मला ही चिडचिड होती आहे, मला पहिल्यासारखं काम होत नाही आहे, तर मला ह्या या ठिकाणी तुमच्या इमोशनल सपोर्टची गरज आहे.
बरोबर आहे. अगदी हो.
मी जेव्हा चिडचिड करते तुम्ही माझ्या शेजारी नुसते येऊन बसलात तरीही मला तो रिलीफ मिळणार आहे. हे स्पष्टपणे आपला म्हणजे इथे काय आहे की भावना आधी स्वतःला समजल्या पाहिजेत की मला कशा पद्धतीने
बरोबर.
करेक्ट.
त्या व्यक्त करायच्या आहे, तर समोरचा माणूस तुम्हाला आणि मला ही माझी नीड आहे, ही लक्झरी नाही आहे बेसिकली, हे लक्षात ठेव.
अगदी हो. ऍक्च्युली परफेक्ट बोललात. हो.
सो ही लक्झरी नाही आहे, ही नीड आहे. ही नीड तुम्ही कुटुंबासमोर बसून ती सांगणं की मला आता एवढी पूर्वीसारखी कामं होत नाहीये, आणि असूच शकतं वयानुसार, आणि थायरॉइडमुळे तुमचा ऑलरेडी सगळ्यावर परिणाम झालेला असतो.
राईट.
सो तुम्ही एक्सपेक्ट नाही करू शकत की मी पूर्वी जशी कामं करत होती तशी. सो आउटसोर्स करणं, मदत घेणं याच्यामध्ये काहीही चुकीचं नाहीये आणि हे सांगता येणं गरजेचं आहे.
कमीपणा नाहीये. अगदी बरोबर.
आणि मला कुटुंबाला पण सांगायचं आहे की तुम्ही घरातली जी महत्वाची व्यक्ती आपल्या इथे महिला, ॲक्च्युअली आपण महिला महिला खूप करतो आहे, पण 90% जात असतील, पण बेसिकली 90% महिलांमध्ये थायरॉइडचा आजार दिसतो म्हणून आपण तो म्हणतो आहे.
<laughs> पुरुषही कदाचित यातनच जात असतील. हो, बरोबर.
पण हे ती महत्वाची व्यक्ती आहे आणि ती जर तुम्हाला दिसते ती डिस्टर्ब आहे तर तुम्ही काळजीने ती केअर घेणं गरजेचं आहे, तिला विचारणं गरजेचं आहे. नुसतं म्हणजे आपण पुढे आपण जेव्हा या मानसिक आरोग्याबद्दल बोलू त्यावेळेला काही उपाय आहेतच ज्याच्यावर आपण बोलू, तर ते घरच्यांनी पण सपोर्ट दिले तर ती ते उपाय छान पद्धतीने करू शकेल.
हो, अगदी बोलणार आहोत.
सो
किती छान सांगितलं डॉक्टर तुम्ही की बोलणं गरजेचं आहे.
बोलणं
संवाद, घरातला संवाद किती गरजेचा आहे ह्या एखाद्या म्हणजे जे कोणी स्त्री पुरुष या
फार महत्वाचं आहे.
हो.
फेजमधनं जात असतील त्यावेळेस संवाद अत्यंत गरजेचा आहे. खूप छान मुद्दा आणि त्यासाठी आधीच thank you.
इथं आता महिलांबद्दल मॅडम म्हणाल्या की पुरुषही त्याच ह्याच्यातून जात असतात.
हो.
पण पुरुषांच्या बाबतीत अजून एक थोडीशी कोंडी असते की ते महिला ॲटलिस्ट रडून म्हणा किंवा चिडून त्यात थोडासा भावना व्यक्त करण्याचं त्यांच्याकडे एक साधन आहे.
हा, बोलत नाहीत.
पुरुषांकडे तेही नसतं.
नसतं. बरोबर.
किंवा मी कसं रडू, मी कसं बोलू, मी कशी माझा काही कमी आहे किंवा मला काही जमत नाही हे मी कसं एक्सप्रेस करू?
तर पुरुषांनी का रडावं, रडावं का, हा
हां, सो
रडावं, तो प्रश्न आहे.
पहिला प्रश्न.
तेव्हा बोलणं हे दोघांच्याही बाबतीत फार महत्वाचं आहे. मॅडम जो मुद्दा सांगितला की व्यक्त होणं आणि त्याच्याही आधी मला असं वाटतं आपल्याला काय हवं आहे हे समजणं.
खरंच छान होता हा मुद्दा अगदी.
तुम्ही स्त्री आहात, पुरुष आहात याच्याही पेक्षा मी आत्ता काय करते आहे आणि मला काय हवं आहे हे थोडंसं समजून घेणं आणि मग त्याची मांडणं.
योग्य शब्दात मांडणं.
मांडणं करेक्ट आहे.
थायरॉइडमध्ये कन्फ्युजन असतं, सो थोडासा हा प्रॉब्लेम येतो आणि त्यासाठीच मग काउन्सिलिंगची थोडीशी
<laughs>
गरज आहे.
राईट राईट, गरज भासते.
गरज लागू शकते.
बरोबर. डॉक्टर चंद्रश्री, तुमच्यासाठी मला हे विचारायचं आहे तुम्हाला की मानसिक आरोग्य आणि झोपेचा काही संबंध आहे का?
अगदीच आहे.
आहे.
कारण थायरॉइडमध्ये इन्सोमनिया हे लक्षण दोन्ही प्रकारच्या थायरॉइडमध्ये दिसतंच. झोप नीट न लागणं, झोप डिस्टर्ब असणं.
ओके.
कारण एकतर मानसिकतेचा आपण जो विचार करतो आहोत, सो जेव्हा थायरॉइडचे हार्मोन डिस्टर्ब होतात, पेशंट ओव्हर थिंकिंगमध्ये जातो आणि मोस्टली निगेटिव्ह ओव्हर थिंकिंगमध्ये जातो.
बर.
म्हणजे बरेचदा सिच्युएशन छोटीशी असते, पण त्याचा विचार इतक्या निगेटिव्ह लेवलपर्यंत जातो की तो मानसिक त्रास अजूनही वाढतो. आणि पर्टिक्युलरली दिवसभर आपण कामात असतो, आपल्याला वेळ नसतो, पण रात्रीच्या वेळेला हे सगळे विचार यायला लागतात आणि बरेचदा आपण त्या वायमध्ये अडकतो की मीच का, की ज्या काही गोष्टी होत आहेत, मग थायरॉईड मलाच का झाला, माझ्याच गोळ्या का वाढतायत, माझंच का प्रमोशन होत नाहीये, what ever, मग तो कुठलाही का असो, हां, what ever जे काही आहे ते, किंवा मी सगळ्यांशी चांगलं वागते, माझ्याशी सगळे वाईट का
माझ्याच बाबतीत का घडतंय हे?
बरोबर.
वागतायत, हे एक
कॉमन.
कॉमन कॉमन.
कॉमन आहे. सो ह्या वाय अशासारख्या निगेटिव्ह थिंकिंगमध्ये पेशंट जातो आणि रात्रीच्या वेळेत ह्या भावना थोड्या जास्त तीव्र होतात.
ओके.
शांतता असते आणि ते विचार, त्या भावना सगळ्या एकत्रित आल्या जातात. प्लस थायरॉइडमध्ये एक तर डायजेशन डिस्टर्ब असतं, त्यामुळं सुद्धा तो परिणाम, शारीरिक परिणाम पण दिसत असतो झोपेवरती.
शारीरिक पण.
आणि मग एक तर झोप न लागणं किंवा उशिरा लागणं किंवा डिस्टर्ब्ड असणं, म्हणजे झोप लागतीये पण सतत जाग येतीये, दचकून उठतोय आपण आणि मग पुन्हा झोप लागत नाहीये, अशा प्रकारच्या समस्या थायरॉइडच्या पेशंटना नक्कीच होऊ शकतात.
ओके. ह्याचे एक्झॅक्टली वेगळे परिणाम काही दिसतात का? म्हणजे हे रेग्युलर आहे, पण वेगळे परिणाम काय?
हो हो हो.
एकदम TSH हाय होतात किंवा एकदम TSH low होत आहे,
हां, शेवटी झोप तुमची डिस्टर्ब आहे तर तुमचं वजन वाढणार आहे. वजन वाढलं की तुमचे थायरॉईड लेवल्स TSH particularly वाढणार आहे आणि ॲसिडिटी वाढणार आहे आणि ॲसिडिटी पुन्हा बाकी सगळ्याच आजारांचं मूळ कारण आहे.
हाय होतात. ओके.
सो झोप हा एक अतिशय महत्त्वाचा फॅक्टर आहे. जर तुम्हाला फॉरएव्हर हेल्दी राहायचं आहे, फक्त थायरॉईडच नाही, कुठल्याच डिसऑर्डरमध्ये जायचं नाही आहे, तर 7 ते 8 तासाची शांत झोप मिळणं हे फार आवश्यक आहे.
ओके. डॉक्टर मेधा, मला हे विचारायचं आहे की स्ट्रेस म्हणजे काय आणि सप्रेस्ड इमोशन्स कसे परिणाम करतात थायरॉइडवर?
नाही, खूपच छान क्वेश्चन आहे आणि हाच मेन गाभा आहे आपल्या थायरॉईड डिसीजचा. बेसिकली आपण थोडं स्ट्रेस म्हणजे काय समजून घेऊया की आपल्या जीवनामध्ये कुठलाही बदल, अगदी छोटा असो मोठा असो, कुठल्याही बदलाला आपल्या शरीराने दिलेली एक प्रतिक्रिया म्हणजे स्ट्रेस.
सोपं आहे म्हणजे ऐकायला.
ऐकायला. फक्त इथे दोन प्रकार आहेत, एक you stress म्हणून आहे आणि एक आपला डिस्ट्रेस.
ओके.
तर you stress म्हणजे काय की नॉर्मल स्ट्रेस, आता आपण परीक्षेला चाललो, थोडीशी आपली टेन्शन आहे, जातो आहे, पण याने काय होतं की आपल्याला ते काम पूर्ण करायचं एक मोटिवेशन मिळतं आणि ज्यामुळे आपण ते काम खूप छान पद्धतीने पूर्ण करतो. तर हा चांगला स्ट्रेस आहे, हा सगळ्यांमध्ये असतो. आणि त्यांनी काय होतं की कॉर्टिझोल लेवल आहे ती प्रमाणात असेल तर ती तुम्हाला हेल्पफुल ठरते. पण हा स्ट्रेस जेव्हा जास्त प्रमाणात वाढतो त्यावेळेला त्याला आपण डिस्ट्रेस म्हणतो आणि त्याचा परिणाम आपल्या सगळ्या बॉडीवर दिसून येतो. कॉर्टिझॉल लेवल वाढते, कॉर्टिझॉल लेवल वाढले की थायरॉइड हार्मोनचं असंतुलन निर्माण होतं. तिथून मग पुढची लक्षणं सुरू होतात. म्हणजे कुठलीही स्ट्रेस हा खूप काळापर्यंत राहिला तर तो एन्झायटीमध्ये कन्वर्ट होतो. आणि आपण थायरॉइडमध्ये खास आपण आपल्या पेशंटमध्ये हे लक्षात घेतो की स्ट्रेस मॅनेजमेंटवर आपण जास्त लक्ष देतो, कारण मनाच्या ह्या स्ट्रेस मॅनेजमेंट केल्यानंतर TSH level खूप छान पद्धतीने आपल्या पेशंटमध्ये खाली आलेला आपण दिसून येतो. म्हणजे तेवढा लवकर कंट्रोल आपल्याला मिळतो. आणि आत्ता आपण जर म्हटलं की आपलं सगळ्यांचं जीवन खूप स्ट्रेसफुल आहे, म्हणजे अगदी काय त्याच्यासाठी खूप मोठे चॅलेंजेस असायला पाहिजे असं नाही आहे. इथून घरातून निघालो आपण ऑफिसपर्यंत जायचं म्हटलं तरी आपल्याला स्ट्रेस आहे, एवढं ट्रॅफिक आहे, एवढं सगळं. म्हणजे असं आपण म्हणत नाहीये की स्ट्रेसचे ट्रिगर खूप मोठे मोठेच असले पाहिजेत. म्हणजे बऱ्याच वेळेला आमचे पेशंट येतात आणि मला म्हणतात की नाही, मला काहीच स्ट्रेस नाही आहे. ओके, पण स्ट्रेस हा खूप जाणवण्या इतके मोठे प्रॉब्लेम असायला पाहिजे असं नाही. डेली लाईफमधला साध्या रोजच्या ट्रॅव्हल थिंग्स करण्यामध्ये सुद्धा स्ट्रेस आपल्याला जाणवतो आणि तो बॉडीवर अफेक्ट करत असतो.
म्हणजे भाजीत मीठ जरी जास्त झालं तरी स्ट्रेस येतो की आता घरातले काय
स्ट्रेस येतो, काय म्हणते, करेक्ट आहे. आणि थायरॉइडच्या पेशंटला तर हे जास्तच जाणवतं. सो हा स्ट्रेस आपल्या शरीरात कॉर्टिझॉल आणि त्या कॉर्टिझॉल जास्त वाढल्यानंतर तो हृदय, डायबिटीस, म्हणजे आपले लाईफस्टाईल डिसऑर्डर जेवढे आहेत ते सगळे त्याच्यामुळे निर्माण होतात. सो स्ट्रेस घेऊ नका असं आपण कधीच म्हणणार नाही, कारण तो आहे आपल्या जीवनाचा भाग झालेला आहे. पण स्ट्रेस मॅनेज कसा करायचा म्हणून आपण त्याला मॅनेज हा शब्द वापरलाय, रिलीफ नाही वापरलाय. तो फक्त मॅनेज करायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक हेल्दी लाईफस्टाईल आपण घेणार आहोत, आपण पुढे बोलणार आहोत त्या विषयावर, पण हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि दुसरा महत्त्वाचा जो तुम्ही म्हटला सप्रेस इमोशन, हे महिलांच्या बाबतीत खूप जाणून येतं. आपल्या थायरॉइडच्या सगळ्याच जवळजवळ मी म्हणेल की 80% लोकांमध्ये हे आपल्याला जाणून येतं.
स्त्री कशी असते बेसिकली, महिलांना जास्त थायरॉईड का होतो याचं मेन एक वन ऑफ the reason आपण हे सप्रेस इमोशन आहे.
हा, सप्रेस्ड इमोशन्स.
तिच्या लाईफच्या प्रत्येक टप्प्यावर, म्हणजे प्युबर्टी लेवल असो, मग लग्न हा एक महत्त्वाचा पार्ट असतो तिच्या लाईफमध्ये. खूप इमोशनल लेवल ज्या वेळेला तिच्या खूप वीक, म्हणजे आपण असं म्हणू की ती खूप जास्त सेन्सिटिव्ह असते, त्या बदलाला तिथे वेगवेगळ्या पद्धतीने तिचं थायरॉईड लेवल अफेक्ट होत राहतात. मग जसं प्रेग्नन्सी आहे, मेनोपॉज आहे, हार्मोनल इनबॅलन्स आहे, तर ते त्या पद्धतीने तिचे अफेक्ट होतात.
बरोबर.
इथे प्रश्न कसा येतो की आपलं एक अपब्रिंगिंग या पद्धतीने झालेलं आहे की मला सगळ्या जबाबदाऱ्या घ्यायच्या पण आहेत, सगळ्या गोष्टी पण करायच्या आहेत आणि व्यक्त होताना एक स्वतःच एक प्रेशर आपण बऱ्याचशा स्त्रिया घेतात की मी सगळं छानच केलं पाहिजे, मला सगळं छानच आलं पाहिजे, सुपर म्हणून.
सुपर वुमन सिंड्रोमच म्हणूयात आपण.
नक्कीच. आणि काही इन्सल्ट झाले आहेत, काही गोष्टी झाल्या आहेत, काही राग आलाय, पण तो व्यक्त केला जात नाही. त्या मनातल्या मला दाबून ठेवल्या जातात का, तर नातेसंबंध आपले बिघडायला नको. आणि हे सप्रेशन वाढत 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 ते एकदा पायलअप झालं आणि मग एक ट्रिगर पॉईंट येतो. मग ज्या वेळेला तुम्ही सेन्सर, जसं मी म्हटलं की एक फेजेस आहेत, प्रेग्नन्सी आहे, मेनोपॉज आहे, डिलिव्हरी आहे, सगळ्या गोष्टी आहेत. त्या फेजेसमध्ये जेव्हा ती सेन्सिटिव्ह होते तिथे मग तो त्यांचा थायरॉईड डिटेक्ट होतो.
ओके.
सो त्याची जी प्रोसिजर आहे ती खूप आधीपासूनच तुमच्या या लेवलवर अवलंबून असते की तुम्ही किती सप्रेस करता आहात. तर हा खूप निग्लेक्टेड भाग आहे, कारण व्यक्तच होत नाही. कसं व्यक्त व्हायचं, कुणाजवळ व्यक्त व्हायचं, आपल्या भावनांना कुठे वाट कळून द्यायची, हे नाहीच आपल्या इथे ती
बरोबर.
कोणाशी बोलल्यानंतर आपल्याला त्याच्यातून रिलीफ मिळेल की अजून स्ट्रेस वाढेल, हाही एक भीतीच असते.
अवेअरनेस असेल. हा प्रश्नच आहे.
सो
आता जो तुम्ही महिला म्हणताय की 80% महिलांमध्ये जास्त, पण डॉक्टर बऱ्याच वेळा असंही होतं की एक पुरुषांमध्ये एक मॅनलीनेस असतो, मी नाही बोलणार आहे, मी नाही, माझ्या पौरुषत्वाला ते बरोबर आहे की नाही माहित नाही, किंवा मी रडणार नाही, मी हे शेअर नाही करणार, असं बरंच.
माहिती नाही.
तर तुमच्याकडे अशा काही केसेस आहेत का जे पुरुष आलेले आहेत जे सप्रेस्ड इमोशन्समुळे आज थायरॉईड सारख्या गंभीर आजाराला सामोरं जात आहेत किंवा झालाय त्यांना, अशी काही उदाहरणं आहेत का?
नक्कीच, नक्कीच. कारण काय असतं ना की मेनली आपण जसं म्हणतो ना सायकॉलॉजीमध्ये मेल आणि फिमेल यांचं वेगळ्या पद्धतीने एक्सप्रेशन बाहेर पडतात.
अगदी बरोबर.
सो मेल जे असतात ना, तर ते त्यांचे प्रॉब्लेम स्वतःकडेच ठेवायचा त्यांचा प्रयत्न जास्त असतो. मीच माझे सोल्युशन त्याच्यावर काढेल आणि मीच त्यातून बाहेर पडेल, हे त्यांचं एक स्वतःचं असतं. आणि बेसिकली बायका कशा जशा व्यक्त होतात सगळ्या महिला, की भले रागाच्या स्वरूपात असो, कशाच्या स्वरूपात असो, तसे पुरुष बोलायच्या स्वरूपात असो, पण पुरुष तसे व्यक्त नाही होत आणि ते सप्रेस राहत राहतं आणि त्यांच्याकडे जबाबदाऱ्यांचं ओझं खूप असतं.
अबोल्याच्या स्वरूपात. अगदी बरोबर.
आणि ते त्यांना फुलफिल करताना त्यांची जी ओढाताण होते ते कोणाला सांगणार ना, मित्रमंडळींना सांगू शकत ना, घरी वाईफला पण नाही सांगू शकत. म्हणजे बरेचसे जेंट्स असे आहेत की ते नाही सांगू शकत. म्हणजे आमच्याकडे जेव्हा पेशंट येतात आणि आम्ही ह्या विषयावर जास्त बोलतो त्यावेळेला लक्षात येतं की खूप बोलायचं आहे त्यांना आणि मग ते व्यक्त होतात. जेव्हा त्यांना एक अशी ठिकाण मिळतं की जे नॉन जजमेंटल आहे आणि मला हेल्प करायला आहे, तर ते मस्त व्यक्त होतात आणि मग त्यातून आपल्याला त्यांना गायडन्स देता येतो आणि त्यातून बाहेर काढता येतो.
बरोबर. ओके.
सो 80% जरी महिला असल्या तरी आत्ता मला तेच सांगायचं आहे की पुरुषांचं प्रमाण वाढत चाललंय. पूर्वी थायरॉईड एवढा दिसायचा नाही, पण हे स्ट्रेस लेवलमुळे किंवा या सप्रेशनमुळे त्यांचं पण प्रमाण वाढत चाललं आहे थायरॉईडचं.
या पुरुषांमध्ये आता आपण म्हटलं की पेशंट आपल्याकडे येतात आणि त्यांना आपण थोडंसं बोलतं केलं ना की ते सगळेच प्रॉब्लेम्स ते बोलतात, पण त्याला थोडा वेळ लागतो, म्हणजे ते पटकन ओपन अप होत नाहीत.
नाही होत नाही.
पण तो स्ट्रेस जोपर्यंत ते एक्सप्रेस करत नाहीत तोपर्यंत त्यांच्या थायरॉईड लेवल्सवरती आपल्याला योग्य पद्धतीचा रिझल्ट दिसतही नाही.
ओके.
त्यामुळं स्ट्रेस लेवल एक तर म्हणजे काउन्सिलिंगच्या थ्रू असेल, तुम्ही कन्सल्टेशन्समधून त्यांना ओपन अप करण्याचा प्रयत्न करा किंवा कुठल्याही वेगळ्या मार्गाने काही थेरपीज आपण देतो माइंड डिटॉक्सिफिकेशनच्या पर्टिक्युलरली. सो त्याच्या थ्रू त्यांना त्या एक्सप्रेस होण्यासाठी मदत करणं हे फार गरजेचं असतं. स्त्रियांमध्ये जसं म्हटलं की त्या एखादी स्त्री आहे जी प्रचंड सप्रेस्ड इमोशनमध्ये आहे, तिला नुसतं विचारलं आपण की काय स्ट्रेस आहे, घळाघळा डोळ्यातनं पाणी यायला लागतं. म्हणजे इतक्या भावना असतात तीव्र आणि कुणी विचारलेलंच नसतं की आणि डॉक्टर विचारतायत किंवा ही एक भावना खूप वेगळी, कारण डॉक्टरांकडे सुद्धा आजकाल तो लॅक्युना बघायला मिळतो की प्रॉब्लेम्स काय आहेत पेशंटचे हेच ऐकायला वेळ नाही आहे ॲक्च्युली.
विचारलेलंच नसतं. बरोबर, बरोबर.
सो त्या मदतीची गरज थायरॉईडच्या पेशंटना खूप जास्त असते.
मन खरं आहे दोन अक्षरी शब्द, पण त्याची विशालता किती मोठी आहे नाही का? आज आपण ह्या मनावर बोलत होतो, पण अजून खूप काही बोलायचंय असं जाणवतंय अजूनही. सो आपला जो पुढचा भाग येतोय, भाग 2, ह्यामध्ये आपल्याला अजून कुठले उपाय, ह्या मनाला कसं सांभाळायचं, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल बोलायचंय. आणि तुम्हाला सुद्धा काही प्रश्न असतील ह्या मनाचे तर जरूर सांगा, तुमचं मन आम्ही जरूर राखू. आपलं channel Chandrashree Kulkarni, doctor Chandrashree Kulkarni thyroid free forever हे जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. वेगवेगळे विषय तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत घेऊन येतोय आम्ही. आणि डॉक्टर चंद्रश्रींचा दर आठवड्याला एक लाईफस्टाईल डिसऑर्डर मॅनेजमेंटवर फ्री वेबिनार होतो, तो जरूर बघा. त्या वेबिनारबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेली आहे. खूप खूप धन्यवाद.